माजी आमदार vaibhav naik व सहकाऱ्यांनी दाभोली मारहाण प्रकरणासंदर्भात शिरोडकर कुटुंबीय समवेत vengurla सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये धडक देत ठिय्या आंदोलन केलं. गुजरातच्या यशवंत अमरलाल ठक्कर यांनी सादर केलेल्या शेतकरी दाखल्याची सत्यता न पडताळता त्यांच्या नावे दाभोली येथील जमिनीचे बोगस खरेदी पत्रक करून दिल्याप्रकरणी vengurla दुय्यम निबंधक एन पी चौगुले यांना याबाबत जाब विचारण्यात आला. यावेळी उपस्थित असलेले vengurla tahsildar ओमकार ओतारी यांनाही निवेदन दिलं.
ह्यावेळी तो दाखला न होता ना.
नाही, दाखला नाही, सातबारा दिला त्यांनी.
हो, पण त्यावेळी आपलं काय होतं, दाखला व्हेरीफाय करायचा.
हम्म.
खरेदी करताना जी कागद असतील ती कागद व्हेरीफाय केली पाहिजे असा असा नियम सांगतो ना की नाही? तुम्ही तेच म्हटलं ना मगाशी.
हां.
मगाशी तुम्ही काय म्हटलं की आमचे काय कागद जे असतील ते व्हेरीफाय नाही केले पाहिजे.
हं.
आता ते दुसरे व्हेरीफाय करून ते त्या ते कागद व्हेरीफाय आहेत की नाही, हा दाखला व्हेरीफाय आहे की नाही, तर त्याच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे.
नाही, व्हेरीफाय करणं किंवा न करणं हा पार्ट कसा आहे की तो क्वासी ज्युडिशियल वर्कमध्ये आहे.
हां. हां.
tahsildarांना असलेले अधिकार मंडळाधिकाऱ्यांना नोंदी मंजूर करण्यासाठी दिलेले असतात.
बरोबर.
आता या ह्याच्यामध्ये कसं आहे की एखादी नोंद जर घेतली गेलेली असेल तर त्याच्यावरती त्याच्यावर अपील होणं अपेक्षित आहे.
हां.
म्हणजे आता तुमच्याकडे काही पक्षकार आहेत म्हणजे किंवा ते समोरची माणसं आहेत, तर ही चुकीचं आहे तर लगेच त्याच्यावरती अपील केलं तरी पण होतं.
हो. हो. हो साहेब, हे हे माणसं एका दिवशी येऊन छत्तीस लाख रुपये भरतात.
हम्म.
एक पोलीस पी आय त्यासाठी ब- इथे ब- बदली करून घेतो, एक क्लार्क या ही बिचारी सर्वसामान्य माणसं काय अपील करणार सांगा बघूया.
नाही, त्याच्यावरती आता कलेक्टर साहेबांनी ना तुमच्या पत्रावरनं रिपोर्ट घेतलेला आहे, त्याच्यावरती सुमोटो चौकशी चालू आहे.
हां. नाही, पण मी काय म्हणतो साहेब की हा दाखला म्हणजे लक्ष देऊन घ्या की हा खरेदी करण्याचा दाखला आहे, त्यावेळी दिलेला दाखला आणि आता वेगळे दिले त्यांनी.
वेगळे दिले.
मग ह्या ह्या दाखल्यावर मग तुम्ही अं, तक्रार केली पाहिजे सुमोटो की आपल्या खरेदी करताच्या वेळी दुसरा दाखला दिला आणि आता दुसरा दाखला दिला.
खोटे कागदपत्र दिले म्हणून तुम्ही कारवाई करायला पाहिजे ना त्यांच्यावर.
नाही, ह्यानी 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 केली पाहिजे सर्व रजिस्टर. तुम्ही काय पत्र देणार की नाही देणार सांगा बघूया.
जर तो बनावटी असेल तर आम्ही पत्र देऊ शकतो.
नाही, पण तुम्हाला सांगणार कोण बनावटी आहे म्हणून?
तुम्हाला आजपर्यंत समजलं काय? सांगितलं तुम्हाला आता नाही सांगितलं, मग त्यांनी सांगितलं म्हणून तुम्हाला समजलं ना ते.
तुम्ही हा हा दाखला व्हेरीफाय केला एक पत्र, तुम्ही हा दाखला व्हेरीफाय, तुम्ही साहेब हा दाखला व्हेरीफाय आहे की नाही हे जरा साहेबांना एक पत्र द्या आणि ते पत्र आम्हाला द्या. तोपर्यंत आम्ही उठणार नाही. मग साहेबांचं काम झालं. साहेब तुम्ही आता सुमोटो चौकशी करा, ह्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे आमचं म्हणणं आहे.
नाही, आमचं चालू आहे ते.
आणि साहेब दुसरं काय माहिती आहे, ज्याला वाटेल मनाला वाटेल तो दाखला आणू शकत नाही ना. हा दाखला दिला ना, मग ह्यांना रजिस्टर कॅन्सल होते, परत त्या दाखल्याने करा ना नवीन खरेदी कर, त्यांचे पैसे द्या आणि काय ते करा साहेब, बरोबर ना? आमचं असं म्हणणं आहे की खरेदी करताच्या वेळी हा हा व्हेरिफिकेशन ह्या दाखल्याचं, आणि तुम्ही काय करायचं, ह्या दाखल्याबरोबर तुम्हाला जे कागद दिले त्याचंच व्हेरीफाय केले पाहिजे.
चौकशीला पत्र देऊन टाका, व्हेरिफिकेशन
तुम्हाला नंतर दाखले दिले त्यांना नंतर दाखले दिले त्यांचं व्हेरीफाय त्यांनी पण खरेदी करताच्या वेळी साहेब ना, म्हणजे आमचं असं म्हणणं आहे, आम्ही ते तक्रार करताना तुमच्या लेखी देऊ की आमचं असं म्हणणं आहे की ह्या खरेदी करताच्या वेळी जे कागद होते त्या कागदा आधारेच तुम्ही नोंद घातली पाहिजे ना, की त्यावर नवीन नवीन
नाही, प्रोड्यूस करता येतं, कारण का आपण नोटीस सर्व त्यासाठी केलेले असते.
हा त्याला तुमका नोटीस दिली
जर कोणाला काही पुरावे द्यायचे असतील तर तो त्यावेळी
नाही, आम्हाला काहीच नाही.
नाही, ज्याची
ह्याच्याविषयी काहीच नाही.
नाही, ते ज्यांची जमीन विकली ते त्यांना
इथं
त्यांच्या नोटीस.
ती तुमच्या बाजूची आहे, त्यामुळे तुम्हाला नोटीस येऊची नाही.
हां.
आता साहेब ह्याच्यात अनेक खरेदी खतामध्ये साहेब त्रुटी आहेत. एकाच खरेदी खतामध्ये सगळे प्रश्न टाकले, बाकी सर्वसामान्य माणसाला वेगवेगळ्या खरेदी खता करू सांगतात ना, एकच सर्व नंबर वेगळे असले तर एकाच खरेदी करू शकतात करू शकतात.
करू शकतो,
हां, कारण ह्याच्यात ना म्हणजे पन्नास खरेदी खता ह्या केली आहेत, म्हणजे कोणी केले ह्यासाठी ना
सोळा सात बारा आहे, सोळा सात बारा तुम्ही
हा, ते काय सर्वे नंबर वेगवेगळे
हा
सोळा सात बारा
आहेत. हां, सोळा बरोबर, सोळा सोळा.
सोळा
सोळा सात बारा आहेत आणि सर्व सोळा सात बाराचं खरेदी
हो, आणि सर्वे नंबर पण सोळा आहे.
सोळा
हा, बरोबर.
नाही, मग सोळा सात बाराचं तुम्ही करू शकता एकाच खरेदी.
करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही.
हा नियम ठेवा. बाकीच्या लोकांना खरेदी करण्याच्या
हो,
आम
वेळी आमका सांगितलं की दोन बरोबर ना पहिले बघ की सात बारा चार असले तर वेगळा खरेदी खत करा, दुसऱ्या
नाही
नाही नाही
दिवशी करा.
मालक वेगळे
करता येतं.
करता येतं सर,
आणि
नाही
असं काही
हे.
करता येतं नाही साहेब, हे एवढ्या सात बाराचं ना मी तर माझ्या डोळ्याने पहिल्यांदाच बघितलंय.
नाही आहे सर, करता येतं.
आता काय तुमच्या आता शोधू आम्ही आहे तर शोधू, आता हे कसं शोधलं आम्ही दाखल्याचं शोधू आम्ही, वेळ आम्हाला आहे. आता इथे आल्यानंतर कळलं ना त्या शिपाई क्लार्क बाईला शिपाई नाही होती ना ती त्या त्या क्लार्क बाईला साहेब एका दिवसासाठी क्लार्क बाईला आणलं ह्या ह्याच्यात एक हो साहेब एकच क्लार्क त्या ती एकाच दिवशी होणार ना खरेदी करता आज झालं
नाही, एक दिवस नाही सर, तीस दिवस, महिनाभर आला.
अजून कोण होतं?
चार दिवस हा
अजून कोण होतं तिच्याबरोबर?
नाही, एकच.
एकच. अरे हे एक फ्रेश नाही, हे ते ते कॉम्प्युटर ऑपरेटर आहे, त्यांचा काय विषय नाही
हे होते, तुम्ही होता, हे होते ना.
पण ते क्लार्काक निबंधकाचो चार्ज देऊ घेता का आधी पहिली गोष्ट.
त्याच्यावर. नाही नाही क्लार्क आणि दोनच पोस्ट, एक पोस्ट कमी केल्याने त्याच पोस्टला क्लार्कला, म्हणजे ती एकटीच बाई झाली ना याच्यात ऑफिसमध्ये, ते काय ऑपरेटर होते त्यांचं काय.
नाही, पण ते निबंधक म्हणून चार्ज घेतला नाही कसं त्यांच्यानी?
नाही, इथं दोनच पोस्ट आहेत, म्हणजे एक दुय्यम निबंधक आणि एक ऑपरेटर.
हो
म्हणजे इथं क्लार्क नाही, शिपाई नाही, कोणच नाही ऑफिस.
मग त्या त्या दिवसासाठी क्लार्क आणलेली फक्त.
नाही,
क्लार्कला निबंधकाचो चार्ज दिला नाही त्यांनी.
ती तिकडे क्लार्क तिकडे होती.
अरे हो मग त्या त्या दिवसासाठी आणलेलं ना.
एक
क्लार्कला निबंधकाचा चार्ज कसं?
एक महिन्यासाठी चार्ज दिला होता त्यांनी.
हो मग साहेब आमचं आमचा आरोप नाही, सत्तर सरळ दिसतं की त्या जाऊन घ्या तुम्ही तुमच्या पद्धतीने आम्हाला.
Konkan संवादच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.